नमस्कार. भारतीय सराफा बाजार उघडताच आज सोने आणि चांदीच्या बाजारात अभूतपूर्व उलथापालथ दिसून येत आहे. आज चांदीने चांगलीच उसळी घेतलेली आहे. त्याचबरोबर सोन्याचे रेट देखील वाढलेले आहेत. गेल्या 48 तासात जागतिक स्तरावर घडलेल्या तीन मोठ्या घटनांनी बाजारात खळबळ माजवलेली आहे, ज्याचा थेट परिणाम तुमच्या गुंतवणुकीवर होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीचा आजचा भाव किती आहे, तसेच 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर काय आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा आपल्या कष्टाच्या पैशातून सोन्यात गुंतवणूक करू इच्छित असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. आज बाजारात मोठे प्रश्नचिन्ह आहे. सोने आणि चांदीच्या दरात आलेली ही अचानक आणि मोठी तेजी टिकून राहणार का आणि या अनिश्चिततेच्या वातावरणात गुंतवणूकदारांनी नेमकी कोणती भूमिका घ्यावी? या बदलांमागील सर्वात मोठे कारण आहे अमेरिकेचा ऐतिहासिक शटडाऊन, जो आता 38 दिवसांपेक्षा जास्त काळ सुरू आहे आणि त्याने अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेची अक्षरशः कंबर मोडली आहे. या आर्थिक संकटातून आपला पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी जगभरातील मोठे गुंतवणूकदार डोळे झाकून सुरक्षित पर्याय असलेल्या सोन्यात आणि चांदीत प्रचंड गुंतवणूक करत आहेत. याच कारणांमुळे भारतीय बाजारात सोन्या चांदीचे दर आकाशाला गवसणी घालताना दिसत आहेत. एकीकडे हा जागतिक तणाव असताना दुसरीकडे तुमच्या डिजिटल गुंतवणुकीवर मोठा धोका निर्माण झाला आहे. सेबीने डिजिटल गोल्डबाबत एक कठोर ॲडवायझरी जारी केली आहे, ज्यामुळे यात गुंतवणूक करणाऱ्यांच्या मनात चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. सेबीने डिजिटल गोल्ड सुरक्षित नसल्याचा इशारा का दिला आणि यातून तुमचा पैसा कसा सुरक्षित ठेवायचा याबद्दल आपण सविस्तर बोलणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवातीला आपण चांदीचे आजचे ताजे भाव जाणून घेऊया. आज 1 ग्राम चांदीचा भाव 160 रुपये आहे, तर 10 ग्राम चांदीचा भाव 1600 रुपये एवढा आहे आणि 1 किलो चांदीसाठी आज 1,60,000 रुपये मोजावे लागतील. मित्रांनो, इथे नीट लक्ष द्या. बघा, 5 नोव्हेंबरला चांदीचा 1 किलोचा भाव जो होता तो होता 1,50,500 रुपये आणि आज मात्र चांदीचा भाव हा 1,60,000 रुपये आहे. म्हणजे अवघ्या 7 दिवसातच चांदीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. 9,500 रुपयांची वाढ आपल्याला इथे दिसून येत आहे. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला ग्राफ दिसत असेल. या ग्राफमध्ये नीट बघा. चांदीने 1,94,000 पासून जो डाऊनफॉल आला होता तो 1,50,500 रुपयांपर्यंत आणि परत एकदा आता चांदी तेजीमध्ये आलेली आहे आणि आजचा भाव मात्र 1,60,000 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. तब्बल 6 ते 7 दिवसांमध्ये 9,500 रुपयांची इथे वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. या तेजीमागे मागणीतील मोठी वाढ हे मोठे कारण आहे. अनेक विश्लेषकांनी वर्तवल्याप्रमाणे येणाऱ्या काळात चांदी हेच नवे सोने बनू शकते, कारण चांदीची औद्योगिक आणि गुंतवणूक म्हणून मागणी खूप वाढलेली आहे, पण पुरवठा मात्र मर्यादित आहे. विशेषतः येणाऱ्या काळात भारतात मोठ्या प्रमाणात लग्न सराईचा सीझन सुरू होणार आहे. या सीझनमध्ये चांदीच्या वस्तूंची, जसे की पैंजण आणि जोडव्यांची मागणी खूप वाढते.
मागणी वाढली की दरात वाढ होणे स्वाभाविक आहे आणि याच मागणी पुरवठ्याच्या समीकरणाचा परिणाम आपल्याला भारतीय बाजारात दिसणार आहे. आता आपण त्या दोन महत्त्वाच्या जागतिक घटनांकडे वळूया, ज्यांनी सोन्याच्या दरांना अक्षरशः वेठीस धरले आहे. बघा, अमेरिकेचा शटडाऊन आणि मंदीचा धोका. अमेरिकेत गेल्या 38 दिवसांपासून शटडाऊन सुरू आहे. जाणकारांचे स्पष्ट मत आहे की जर हा शटडाऊन असाच सुरू राहिला तर अमेरिका मंदीकडे मोठ्या वेगाने वाटचाल करेल. अमेरिकेच्या इतिहासातील हा सर्वात मोठा शटडाऊन आहे. यामुळे अमेरिकेची जीडीपी परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. शटडाऊनमुळे नेमके आर्थिक आकडेही समोर येत नाहीयेत. तर दुसरी महत्वाची घटना म्हणजे गोल्डमॅन सॅक्सचा धक्का. याच पार्श्वभूमीवर गोल्डमॅन सॅक्सने एक धक्कादायक अहवाल जारी केला आहे. या अहवालानुसार त्यांनी अमेरिकेच्या जीडीपीचा अंदाज 3.4 टक्क्यावरून थेट 1 टक्क्यावर आणला आहे. या एका रिपोर्टमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मोठी उलथापालथ सुरू झालेली आहे. अमेरिकेचे नुकसान अब्जावधी डॉलर्समध्ये झाले आहे आणि शटडाऊन जारी राहिल्यास हे नुकसान वाढतच जाईल. म्हणून मोठे गुंतवणूकदार आपले पैसे वाचवण्यासाठी सोन्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहेत. तर तिसरं सगळ्यात महत्त्वाची घटना आहे, नुकतेच रशियाने युक्रेनच्या ऊर्जा स्रोतांवर मोठे ड्रोन हल्ले केले, ज्यामुळे युक्रेनची वीज निर्मिती क्षमता जवळपास थांबली आहे. भूराजकीय तणाव वाढला आहे. गुंतवणूकदार अधिक सुरक्षित पर्यायांकडे वळतात आणि यात सोन्याला नेहमीच प्राधान्य मिळते. या सर्व जागतिक उलथापालथीच्या पार्श्वभूमीवर आज भारतीय बाजारात सोन्याचे दर काय आहेत हे आता आपण बघूयात. प्रथम आपण 18 कॅरेट सोन्यापासून सुरुवात करूया. आज 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा भाव 9474 रुपये एवढा आहे. तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा भाव 94,740 रुपये आहे. आता आपण 22 कॅरेट सोन्याचे दर बघूयात. आज 1 ग्राम 22 कॅरेट सोने 11,578 रुपये एवढा भाव आहे. तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा आजचा भाव 1,15,780 रुपये आहे. तर आता आपण 24 कॅरेट म्हणजेच शुद्ध सोन्याचे आजचे ताजे दर बघूयात. आज 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा ताजा भाव 12,631 रुपये आहे. तर 10 ग्रामसाठी 1,26,310 रुपये एवढा भाव आहे. का मित्रांनो, इथे नीट लक्ष द्या. 24 कॅरेट सोन्याचा 5 नोव्हेंबरला 10 ग्रामचा भाव होता 1,21,510 रुपये, जो की आज 1,26,310 रुपयांवर येऊन पोहोचलेला आहे. तर 22 कॅरेट 10 ग्राम सोन्याचा 5 नोव्हेंबर रोजी दर होता 1,11,380 रुपये, तो आता पोहोचलेला आहे 1,15,780 रुपयांवर. मित्रांनो, यावरून आपल्याला हे लक्षात येते की मागील 7 ते 8 दिवसांमध्येच 24 कॅरेट 10 ग्राम सोन्यामध्ये 4800 रुपयांची वाढ झालेली आहे. तर 22 कॅरेट 10 ग्राम सोन्यामध्ये 4400 रुपयांची वाढ झालेली आहे. म्हणजेच परत एकदा सोने तेजीच्या दिशेने धावत आहे. येणाऱ्या काळात सोन्याचे भाव अजून वाढतील की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. तर आता आपण चर्चेच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे सेबीने डिजिटल गोल्डबाबत जारी केलेला गंभीर इशारा. आजकाल तुम्ही अगदी 100 रुपयापासून सोन्यात गुंतवणूक करू शकता, कारण डिजिटल गोल्ड लोकप्रिय झाले आहे. पण या वाढत्या लोकप्रियतेच्या पार्श्वभूमीवर सेबीने एक मोठी आणि कठोर ॲडवायझरी जारी केली आहे. डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करणे सुरक्षित नाही. तर सेबीने हा इशारा का दिलेला आहे? यामागे काही कारणे आहेत. अनियंत्रित म्हणजे डिजिटल गोल्डचा बाजार SEBI किंवा RBIच्या नियंत्रणाखाली येत नाही. तर दुसरं महत्त्वाचं कारण हे आहे की कोणत्याही नियामक संस्थेचे नियंत्रण नसल्यामुळे यात फसवणूक आणि गुंतवणुकीचे नुकसान होण्याची शक्यता खूप जास्त आहे. तर तिसरं महत्त्वाचं कारण आहे सुरक्षित पर्याय. सेबीने स्पष्टपणे सल्ला दिला आहे की गुंतवणूकदारांनी त्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी सेबी नियंत्रित पर्यायाचा वापर करावा. यात गोल्ड ETF आणि सॉवरेन गोल्ड बॉन्ड्स यांचा समावेश आहे. तर आता गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाचा सल्ला. अनेक जाणकारांचे मत आहे की या वाढीनंतरही गुंतवणूकदारांसाठी खरेदी करण्याची ही अजूनही चांगली संधी आहे, कारण जागतिक अनिश्चितता पाहता येणाऱ्या काळात सोन्याच्या दरात आणखीन तेजी येण्याची शक्यता आहे. मात्र कोणताही निर्णय घेण्यापूर्वी बाजारातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा आणि केवळ बाजारातील प्रमाणित दागिन्यांची दुकाने आणि सेबी नियंत्रित गुंतवणुकीचे मार्ग निवडावे. आजच्या या सविस्तर माहितीनंतर तुम्हाला सोन्या चांदीच्या बाजारातील सध्याची परिस्थिती आणि जागतिक घटनांचा परिणाम याची पूर्ण माहिती मिळाली असेल. सोन्या चांदीशी संबंधित अशाच महत्त्वपूर्ण आणि सर्वात आधी माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुमच्या मित्र आणि कुटुंबियासोबत शेअर करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.